कर देवा थोडं सांत्वन कर. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर एक गाणं. मार्गदर्शन कर, मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर, देवा थोडं सांत्वन कर. भटकलाय माणूस त्याला थोडं सावध कर, त्याला थोडं सावध कर. जागृत कर त्यास जागृत कर देवा त्यास जागृत कर. मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर, मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर. हरपली त्याची माणुसकी सोडून गेली त्यास बुद्धी, हरपली त्याची माणुसकी सोडून गेली त्यास बुद्धी. बनलाय तो खूप क्रोधी, सतर्क कर या मानवाला थोडं सतर्क कर, सतर्क कर या मानवाला थोडं सतर्क कर. मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर, मार्गदर्शन कर, थोडं मार्गदर्शन कर. विसरला तो गोडी पळून गेली त्याची इमानदारी, विसरला तो गोडी पळून गेली त्याची इमानदारी. पैशाच्या नादी लागतोय सदा, हरपली त्याची सदाचारी. नीट कर त्यास नीट कर देवा त्यास नीट कर, नीट कर देवा त्यास नीट कर. मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर, मार्गदर्शन कर देवा थोडं मार्गदर्शन कर. कष्ट तो विसरला माया ममता विसरला, कष्ट तो विसरला माया ममता विसरला. उचापाती शिकला लबाडी बेमानी शिकला, फसवेगिरी वाईटपण शिकला. सरळ कर हे देवा त्या सरळ कर, सरळ कर हे देवा त्या सरळ कर. मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर, मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर. दूर कर त्याचे अज्ञान दूर कर, दूर कर त्याचे अज्ञान दूर कर. नष्ट कर त्याचं वेडेपण नष्ट कर, दूर कर त्याचं अज्ञान दूर कर, नष्ट कर त्याचं वेडेपण नष्ट कर. शिकवण दे त्यांना शिकवण दे, शिकवण दे त्यांना शिकवण दे. दूर कर त्यांचा अंधकार दूर कर, दूर कर त्यांचा अंधकार दूर कर. मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर, मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर, मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर. बनलाय तो व्यसनी फार अहंकारी स्वार्थी फार, बनलाय तो व्यसनी फार अहंकारी स्वार्थी फार. करतोय संसार उजाड जीवन करतोय ओसाड. सद्बुद्धी दे थोडी त्या सद्बुद्धी दे. दूर कर, दूर कर त्याचं अडाणीपण दूर कर, दूर कर, दूर कर त्याचं अडाणीपण दूर कर. मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर. भटकलाय माणूस त्याला थोडं सावध कर, जागृत कर त्यास जागृत कर. मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर, मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर, मार्गदर्शन कर देवा थोडं सांत्वन कर. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका.